तर बघा काय माहिती आहे, जुनी पेन्शन योजना सर्वांना लागू होणार, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल अंती सरकारचा मोठा निर्णय. सरकारी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहे. याबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या ऐतिहासिक निर्णयांती सरकारमार्फत मोठे आश्वासनात्मक पाऊल उच घेण्यात आले आहे. सध्या देशामध्ये पश्चिम बंगाल, हिमाचल प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, पंजाब या पाच राज्यामध्ये जुनी पेन्शन योजना सुरू आहे. सदर राज्याची एन पी एस प्रणाली रद्द करून परत जुनी पेन्शन योजना सुरू केली आहे. पेन पेन्शनबाबत दाखल याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की पेन्शन हा कर्मचाऱ्यांचा विशेष अधिकार नसून त्यांचा हक्क आहे. पेन्शन हा वृद्ध काळातील आर्थिक व सामाजिक सुरक्षितता विषय, त्यामुळे सरकारला जुनी पेन्शन योजना सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर सरकारमार्फत असे जाहीर केले आहे की दोन हजार सहा दोन हजार सव्वीसपासून जुनी पेन्शन लागू करण्यासाठी विशेष मार्गदर्शक तत्त्वे लवकर जारी केली जाईल असं निर्देश देण्यात आले आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना देखील निवृत्तीनंतर सामाजिक व आर्थिक सुरक्षितता. बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.